मंजिरी फाटा येथे लाच प्रकरणात लाईनमन आणि त्याचा खाजगी इसम यांच्यावर बीडच्या एसीबीने कारवाई केली आहे. जुने मीटर काढून नवीन मीटर बसवून देण्यासह वीज चोरीचा दंड न लावण्यासाठी लाईनमनने पंधरा हजाराची लाच मागितली होती. ही लाच स्वीकारताना खाजगी इसमाला बीड एसीबीने रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी दोघांवर बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई आज शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजता केली असून माध्यमांना ही माहिती देखील पोलिसांनी आज सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना माहिती दिली आहे. श्रीमंत जीवराज मुंडे, लाईनमन वर्ग तीन, राहणार श्रेया निवास, साई सदन कॉलनी, शिंदेनगर, फेज दोन, कॅनल रोड, बीड व सय्यद आयुब मोहम्मद वय बेचाळीस, हॉटेल चालक, राहणार मांडवजाळी, तालुका बीड अशी लाचखोरांची नावे आहेत. तक्रारदार यांचे मंजिरी फाटा पाली येथे व्यावसायिक मीटर असून तेथील मीटर जळाल्याने तक्रारदार यांनी नवीन मीटर बसवून देण्यासाठी अर्ज केला होता. तसेच नवीन मीटर विकतही घेतले होते. जुने मीटर काढून नवीन मीटर बसवून देण्यासाठी तसेच वीज चोरीचा अतिरिक्त दंड ल न लावण्यासाठी आरोपी लोकसेवक मुंडे यांनी वीस हजार रुपये लाचेची मागणी केली. तेव्हा तडजोडीअंती पंधरा हजार रुपये स्वीकारण्याचे मान्य केले. खाजगी इसम आयुब याच्याकडे लाचेची रक्कम देण्यास सांगितले, परंतु आरोपी मुंडे याच्या सांगण्यावरून आरोपी खाजगी इसम आयुब याने मंजिरी फाटा येथील खाजगी इसम आयुब याच्या हॉटेलमध्ये पंधरा हजाराची लाच स्वी स्वीकारताच त्यास रंगेहात पकडले. लाचखोर आयुब अटकेत असून बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक नं संदीप आटोळे, अप्पर अधीक्षक मुकुंद आगाव, पर्यवेक्षण अधिकारी व सहसापळा अधिकारी उपाधीक्षक शंकर शिंदे, सापळा पथक सुरेश सांगळे, अमोल खरसाडे, संतोष राठोड, श्रीराम गिराम, गणेश मेत्रे, सुदर्शन निकाळजे आदींनी ही कारवाई केली आहे.